नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करत आहोत. मित्रांनो, BIG BREAKING NEWS, राज्य कर्मचाऱ्यांचे राज्यव्यापी या नऊ मागण्यांसाठी होणार आंदोलन व संप, जाणून घ्या सविस्तर मागण्या. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहेत, या प्रमुख नऊ मागण्यांसाठी राज्य कर्मचाऱ्यांचे राज्य आंदोलनाची तयारी, जाणून घ्या सविस्तर मागण्या. तर चला पाहूया संपूर्ण माहिती पुढील प्रमाणे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाच्या संदर्भातील तयारीबाबत मोठी बातमी. नऊ मागण्यासाठी कर्मचारी करणार आंदोलन. हे आंदोलन राज्यव्यापी असणार. या आंदोलनात सर्व संघटना सामील होणार. आंदोलनाशिवाय कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाही हे स्पष्ट दिसून आल्यामुळे कर्मचारी संपाच्या तयारीत आहे. तर कर्मचाऱ्यांच्या नऊ मागण्या जाणून घेऊया सविस्तर. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाच्या तयारीच्या संदर्भात सविस्तर माहिती. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा. तर चला पाहूया कर्मचाऱ्यांच्या नऊ मागण्याच्या संदर्भामधील स्पष्टीकरण. State employee strike news. राज्य कर्मचाऱ्यांचे बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लावण्याच्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांचे लवकरच राज्यव्यापी आंदोलनाची तयारी दर्शवण्यात आलेली आहे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनामार्फत राज्याची राज्याची माननीय मुख्यमंत्री यांना राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या व मोर्चा संदर्भातील निवेदन देण्यात आले आहे. सदर खाली नमूद केलेल्या नऊ मागण्यावर राज्य सरकारकडून योग्य असा सकारात्मक निर्णय न घेतल्यास माहे सप्टेंबर महिन्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी राज्यव्यापी संपावर जाण्याची माहिती सदर निवेदनामध्ये संघटनेमार्फत देण्यात आली आहे. याशिवाय देशामध्ये सुरू असलेल्या अकरा संघटनेने पुकारण्यात आलेल्या देशव्यापी संपाला राज्य कर्मचाऱ्यांकडून पाठिंबा देण्यात आला आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या नऊ मागण्या कोणकोणत्या आहेत त्या पुढील प्रमाणे जाणून घेऊया. कर्मचाऱ्यांच्या नऊ मागण्या पुढील प्रमाणे आहेत. एक, सरकारने लागू केलेली नवीन आचारसंहिता रद्द करण्याची मागणी करण्यात आली. दोन, त्याचबरोबर शिक्षकांच्या संघ संच मान्यताच्या संदर्भातील दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचा आदेश तत्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली. तीन, वर्ग चार गट ड कर्मचारी तसेच वाहन चालक पदभरतीवरील बंदी तत्काळ हटवण्याची मागणी करण्यात आली. चार, सेवानिवृत्तीचे वय रिटायरमेंट एज हे साठ वर्षे करण्याची मागणी करण्यात आली. पाच, दोन टक्के वाढीव महागाई भत्ता थकबाकीसह मंजूर करण्याची मागणी. सहा, प्रत्यक्ष यादी प्रतीक्षा यादीतील असणाऱ्या अनुकंपा तत्वावरील उमेदवारांना तत्काळ नियुक्ती देण्यात यावी. सात, कंत्राटी रोजंदारी अंशकालीन तत्वावर दहा वर्षे सेवा बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याची मागणी करण्यात आली. आठ, राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये सुधारणा करून राज्य सरकारकडून लागू करण्यात आलेली सुधारित पेन्शन योजना न्यू एन पी एस योजना स्कीम संदर्भात अधिकृत सूचना जाहीर करावी. नऊ, नवीन राष्ट्रीय धोरण लागू करताना पुनर्विचार करण्याची मागणी करण्यात आली. उपरोक्त नऊ मागण्यांसाठी सप्टेंबर महिन्यामध्ये संघटना संपावर व आंदोलन संपावर जाणार व आंदोलन करणार हे निश्चित असून या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती आपल्या माहितीस्तव व्हायरल केली आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.